सर्वांना माझा नमस्कार. Vinushree Erandoli मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महिला दिनानिमित्त अतिशय सुंदर Marathi Charolya. तो जिजाऊंचा शिवबा झाला, ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली. तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला, ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली. तो राधेचा श्याम झाला आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली. गंभीर नाही तर खंबीर आहे, वार नाही तर तलवार आहे, बोटलेली नाही तर धार आहे. स्त्री म्हणजे राख नाही तर पेटता अंगार आहे, पेटता अंगार आहे. आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू. जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तुझ्या प्रयत्नांना मिळू दे यशाची सोनेरी किनार, लक्ष लक्ष दिव्यांनी उजळू दे तुझा संसार. कर्तृत्व अन सामर्थ्याची ओढून घे नवी झालर, स्त्री शक्तीचा होऊ दे पुन्हा एकदा जागर, पुन्हा एकदा जागर. थेंबा थेंबामधून येते सामर्थ्याचा सागर व्हावा, थेंबा थेंबामधून येते सामर्थ्यांचा सागर व्हावा. विश्वाच्या कल्याणासाठी स्त्री शक्तीचा जागर व्हावा, स्त्री शक्तीचा जागर व्हावा. धन्यवाद. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य भेट द्या.